ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं आगमन झालेलं आहे. तरी त्यांचं सर्व
DJ Akshay Exclusive Remix.
2 मिनिटं 2.
सहकारी संजयराव जगताप, रामराव वडकुते, विधिमंडळातील माझे सहकारी माजी आमदार अशोकराव टेकोडे, हरीश सणस, सक्षणा सलगर, संभाजीराव झेंडे, पांडुरंगराव मिरगळ, जालिंदर कामठे, विजयराव कोलते, दिगंबर दुर्गाडे, माणिकराव झेंडे पाटील, जालन्यावरून आलेले आमचे रवींद्र तौर, प्रदीप पोमण, सुदामराव अप्पा इंगळे, दत्ता जुरंगे, दिलीपदादा बारभाई, वीणाताई सोनवणे नगराध्यक्ष, गणेश निकुडे, सचिन सोनवणे, अजिंक्य देशमुख, जयदीप बारभाई, डॉक्टर वसंतराव दगडे, सुनील असवलीकर, मार्तंड भोंडे, बाबूसाहेब माहूरकर, दत्ता चव्हाण, ऋतुजाताई धुमाळ, गणेश शिंदे, अजिंक्य जगताप, बाळासाहेब दरेकर, साधनाताई दिडवाई, अमृता घोणे, मेहमूदभाई पानसरे, मोहम्मदभाई पानसरे, शामराव भिंताडे, सुधीर भोंगळे, डॉक्टर मंगलाताई दोडके, देवा नाझीरकर, पायल देवकर, पुष्पराज जाधव, बंडूकाका जगताप, विराज काकडे, डॉक्टर रामदास कुटे, बबनराव टकले, कलाताई फडतरे, हेमलता भामे, संजय गणपत जगताप, रोहिदास कुंभार, रमेश बयास, नारायणराव निगडे, सनी कुंभार, साधना लाखे, पौर्णिमा राऊत, दिगंबर उबाळे, सुरेश उबाळे, मंगल दोडके, बाळासाहेब सातभाई. आजच्या माझ्या जेजुरीच्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, RPIचे अनेक घटक, सर्व मित्र पक्षांचे माझे आजी माजी पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे, बरीच भाषणं झालेली आहे. मला पण पुढे बारामतीच्या सांगता सभेच्या निमित्तानं जायचं आहे, परंतु भर दुपारच्या उन्हात रविवारच्या दिवशी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. माझ्या आधी अनेक वक्त्यांनी त्याच्याबद्दलची भूमिका सांगितलेली आहे. आपण तर अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. आज कशा पद्धतीचं राजकारण चाललंय हे तुम्ही सगळेजण पाहताय. भाजपाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणतायत की जाती धर्मावर नको तर कामावर मत मागा, आणि पंतप्रधान मात्र इकडे येऊन सांगताय की माझी विरोधकांनी जात काढली.
जेजुरी वासियांनो, आपले राहुल गांधी असतील, पवार साहेब असतील, बोलत असताना पातळी ठेवून बोलणारे हे नेते, कधी कमरेच्या खाली वार मारणारे हे लोक नाहीये. आणि असं असताना मात्र पंतप्रधान साहेब कुणी जात न काढता सांगतात की माझी जात काढली. त्याच्यानंतर सांगतात की दोन दोन पंतप्रधान देशाला मिळणार आहे. कुणी सांगितलं? मोदी साहेब असं का खोटं बोलताय? तुमचा स्वभाव एवढा खोटा ना कसा? 5 वर्षापूर्वी पण तुम्ही खोटं सांगितलं, बेमावडून सांगितलं, दिशाभूल केली. एकही गोष्ट तुम्ही आम्हाला सांगितलेली पूर्ण केली नाही. परदेशातनं काळा पैसा आणला नाही. दरवर्षी 2 कोटी युवकांना नोकऱ्या दिल्या नाही. शेतकऱ्यांना खर्चाच्या 1.5 पट आधारभूत किंमत देणार होता, ते दिली नाही. 15 लाख अकाउंटला टाकणार होते, ते टाकले नाही. तुम्ही संपूर्ण देशाचं चित्र बदलून टाकणार होता, तेही टाकलं नाही. उलट पंतप्रधान महोदय, तुम्ही महागाई वाढवली, तुम्ही गॅस सिलेंडर वाढवला, पेट्रोल डिझेलच्या किमती वाढवल्या, तरुणांना वन वन फिरतायत, नोकऱ्या मिळत नाही. मगाशी कोणीतरी बोलत असताना इथं सांगितलं पीडीसीसी बँकेचं, आजही पीडीसीसी बँकेमध्ये 500 जागा रिक्त आहेत. पगार बँक देणार आहे. डोबल नोट नफा 31 मार्चच्या 220 कोटी रुपयाचा आहे. माणसं नाहीत कामाला. अनेक शाखांच्या मध्ये अक्षरशः 2-3 माणसांच्यावर काम चाललंय, तरी सरकार भरायला परवानगी देत नाही. काय त्यांचं काय नडतंय मला कळत नाही, पण बोलत पण नाही. 25 लाख जागा वेगवेगळे जी केंद्र आणि राज्य सरकार आहेत त्याच्यात रिक्त आहेत. का थांबवल्यात? कुणाकरता थांबवल्यात? कुणाची वाट बघताय? त्याच्याही बद्दल पंतप्रधान किंवा अमित शाह काही बोलायला तयार नाही. मधी तर फडणवीस साहेबांनी पवार साहेबांच्यावर टीका करावी. फडणवीस साहेब, तुमचं वय जेवढं आहे ना तेवढं पवार साहेबांची राजकीय कारकीर्द आहे. आपण ज्यावेळेस लहानपणी दुडू दुडू दौडत होता, चालत होता, रांगत होता, त्यावेळेस पवार साहेब राजकारण करत होते. आपले वडील त्यावेळेस आमदार होते. आणि तुम्ही त्या ठिकाणी सांगतायत की पवार साहेब यांचं बेटी बचाव अशा प्रकारचं अभियान चालू आहे. फडणवीस साहेब, तुम्ही बेटी बचाव आणलं, बेटी बढाव पढाव आणलं, बेटी पढाव आणि बेटी बचाव. आणि तुमच्या त्या राम कदमांनी काय केलं? बेटी भगाव.
आणि आमच्या RR पाटलांनी आम्ही सगळ्यांनी जो काही डान्स बार बंदीचा निर्णय घेतला, तुमचं सरकार आलं आणि तुम्ही लक्ष दिलं नाही. आमच्या शेतकऱ्यांची किंवा वेगवेगळ्यांची मुलं तिथं जाऊन त्या डान्स बार मध्ये स्वतःचा वेळ घालवतात, सगळं कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. तुम्ही त्या ठिकाणी एकीकडे बेटी भगाव आणि बेटी नचाव हे कसं काय चालतं? काही पण बोला, उठसूट हा काही मुद्दा होतोय. आज तुम्ही देखील सरकारमध्ये असताना आम्हाला सभागृहामध्ये सांगितलं होतं, रामराव वडतोय त्यांना विचारा, सरसकट 34,500 कोटी रुपयाची कर्जमाफी 89 लाख शेतकऱ्यांना त्यांनी जाहीर केलेलं होतं. आम्ही पण टाळ्या वाजवल्या, म्हणलं चला शेतकऱ्यांचं भलं होतंय. सांगा जेजुरीकरांनो, किती लोकांचं कर्ज माफ झालं? 2-2.5 वर्ष कर्जमाफी. सोनियाजींनी, पवार साहेबांनी, पी चिदंबरम साहेबांनी, डॉक्टर मनमोहन सिंगांनी एका झटक्यात 7-12 त्या ठिकाणी कोरा केला होता. 71,000 कोटी कर्ज माफ केलं होतं का नव्हतं? आता देखील तुम्ही आघाडीचे खासदार महाराष्ट्रात निवडून दिले, पंजा असेल, घड्याळ असेल, क्रिकेटची बॅट आमच्या हातकणंगल्याला आणि सांगलीला आहे, तिकडं पालघरची जागा असेल, तिकडं अमरावतीची जागा असेल, तर युपीएचं सरकार आल्यावर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देशातल्या कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जेजुरीकरांनो, यांनी आपल्याला पैसे दिले नाहीत, पण आता युपीएचं सरकार आल्यावर नीट ऐका, या ठिकाणी जेजुरीला येऊन सांगतोय, त्याच्यामध्ये दरवर्षी 72,000 रुपये 5 कोटी गरीब कुटुंबांना, एका कुटुंबात तुम्ही साधारण 4 माणसं धरा, नवरा बायको दोघ जण, म्हणजे 20 कोटींना 5 कोटी कुटुंबांना 6,000 रुपये महिना, म्हणजे बारसक 72,000 रुपये आपण देणार आहे. तुम्ही म्हणाल अजित पवार त्यांनी सांगितलं 15, आता तूही थापा मारायला लागला का काय? अजिबात नाही. त्याच्याकरता 3.5 ते 4 लाख कोटी रुपये लागतात. या सरकारने अलीकडच्या काळात उद्योगपतींना 15-20 घराण्यांना 3.5-4 लाख कोटी रुपये असेच माफ केले. मग 15 घराण्यांना पैसे माफ करणं फायद्याचं का 5 कोटी कुटुंबांना पैसे त्या ठिकाणी देणं फायद्याचं? तुम्हीच सांगा.
आणि त्याच्यातनं राहणीमान बदलेल ना. एवढा पैसा माझ्या 5 कोटी कुटुंबाकडे आल्यानंतर छोटे छोटे दुकानदारांचा धंदा चालेल, व्यापारपेठ चालेल, उलाढाल होईल, सगळे चित्र बदलून जाईल. यांच्या नाकारतेपणामुळे नोटाबंदी केली, आज काय धंदा आहे? जेजुरीमधल्या दुकानदाराला विचारा बरं काय धंदा चाललाय. सगळे धंदे बसलेत, लोकांना कळेना काय करावं कसं जगावं. अनेक ट्रान्सपोर्टचे धंदे बसलेत. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की यांच्या 5 वर्षाच्या काळात 10 कोटी माझ्या तरुणांना तरुणींना नोकऱ्या नाहीच मिळाल्या, पण 3च कंपन्यांची नावं घेतो. त्याच्यातली आता संजयनी एका कंपनीचं नाव घेतलं. ह्या 3 कंपन्यांमध्ये मिळून 1 लाख कामगार बेकार झाले. किती? 1 लाख. कुठली? BSNL company, दुसरी जेट एअरवेज आणि तिसरी DSK company. ते कुलकर्णींची नव्हती का DSK? तिन्ही मध्ये मिळून 1 लाख कामगार पूर्वी आपल्या काळामध्ये कामाला होते, ते बेकार झाले. ह्या फक्त देशातल्या 3च कंपन्या सांगितल्यात, अशा हजारो कंपन्या बंद पडल्यात. आकडा जातोय कोटीच्या पुढं, काही कोट. ह्याचा विचार माझा जेजुरीकर कधी करणार आहे का नाही? आज वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही राजकारण चाललंय यांच्या नाकारतेपणामुळे अजूनही माझा शेतकरी आत्महत्या करतोय. 15,000 शेतकऱ्यांचे आत्महत्या झाल्यात, 15,000 माझ्या महिलांची कुंकू पुसली गेली, विधवा झाल्या. घरातला एखादा करता माणूस आपला शेजारचा गेला तर त्यांच्या कुटुंबाची काय अवस्था होती ती तुम्हाला मला माहिती आहे. 15,000 माझ्या विधवा झालेल्या भगिनींचं काय करणार आहे सरकार? का निर्णय घेत नाही? का खोटं बोलताय? का शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडताय? कुठल्याही बाबतीमध्ये मदत नाही, नुसता सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता. आज एवढं बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष द्यायचं कारण काय? का पोटात दुखायला लागलंय? सुप्रिया काम करते म्हणून, सुप्रिया सगळ्यात जास्त पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारते म्हणून, सुप्रिया त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये सत्ताधारी पक्षाला वेठीस धरती म्हणून, का पंतप्रधानांनी सांगितलं की फार बोलती हिला तिथं थांबवा, असं काही त्यांचं ठरलंय का? आज एक चांगल्या पद्धतीचं काम सुप्रिया सुळे त्या ठिकाणी करतेय. माझी तुम्हाला विनंती आहे की कोणी भावाच्या नात्याने, कोणी मुलीच्या नात्याने, कोणी त्या ठिकाणी महिलेच्या नात्याने तिला प्रचंड मताधिक्याने विजयी केलं पाहिजे. आज उन्हाळ्याची तीव्रता आहे, 23 तारखेला मतदान आहे, काही ठिकाणी यात्रा चालू आहे, जत्रा चालू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान आहे, गार राहू नका, लवकर मतदान होईल असं पहा.
संजय जगताप आणि सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते नेते एका जीवानी कामाला लागलेले आहेत. हे स्टेजवर बसलेले सगळे एक जीवानी कामाला लागले तर आपलं लीड 50-60 हजारांनी वाढेल, काय काळजी करू नका. कारण मी 91 साली अनुभवलंय, मी पाहिलंय. माझी पाठी कोरी होती पण काय मतं दिली होती या तालुक्याने, मी आयुष्यात विसरू शकत नाही. आणि त्याच्यामुळे ठरवलं होतं आपण कधी संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करायचं. आणि म्हणूनच पुरंदर उपसा सिंचन योजना माझीच फाईलवर सही झाली. दादा जाधवराव त्यावेळेस आमदार होते, 220 कोटीची ती योजना आपण केली. आज काय योजनेची अवस्था, त्या पोपटाला विचारा, पहिली ती योजना चालव म्हणा, मग बाकीच्या गप्पा हाण. आम्ही सगळे पाईपलाईन केली, पंप बसवले, पहिला दुसरा तिसरा चौथा टप्पा सगळा केला, पाचवा टप्पा, तरी देखील ते नीट चालवत नाही. अरे उभं करायला त्या ठिकाणी अक्कल लागते, मोडायला अक्कल लागत नाही. उभं करायलाच काम काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने केलं, परंतु यांना चालवता येईना. ही अवस्था माझ्या पुरंदर उपसा सिंचन योजनेची आहे. तीच अवस्था शेजारच्या माझ्या जनाई शिरसाईची आहे. माझ्या जनाईचंही पाणी मला वाटतं 5000 एकराचं पुरंदर तालुक्यामध्ये येतं, दौंड तालुक्यात जातं, बारामती तालुक्यामध्ये जातं. नियोजन नाही, सगळी धरणं त्या ठिकाणी आता पाणी कमी कमी होत चाललेलं आहे. गुंजवणीचं तर एवढ्या थपा मारतो. मी आज जेजुरीमध्ये येऊन तुम्हाला सांगतो की जर गुंजवणी व्हायचं असेल तर तुम्हाला आघाडीचा आमदार आणि युपीएचा खासदार केल्याशिवाय पाणी येणार नाही. मी खरंच तुम्हाला सांगतो, ती धबाकर ताकद आहे आपल्यात आहे. ते आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं मला हेही कळतंय की ते पाणी आणत असताना माझ्या भोर आणि वेल्हा तालुक्यातल्या जनतेला पण विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांचाही अडचण काही असेल समजून घेतली पाहिजे आणि आपल्याला पण पाणी त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. तीच गोष्ट पंतप्रधान सरळ मुख्यमंत्री सांगतायत की आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ. अहो तिथल्या स्थानिक लोकांचं काय म्हणणं आहे ते ऐका ना, त्यांना काही अधिकार आहे का नाही? विकास करा, त्याच्याबद्दल काही नाही, पण विकासाच्या नावाने त्या माणसाला भकास करू नका, हे देखील आमचं तुम्हाला सांगणं आहे. त्याचाही समजून घ्या. मला आठवतं अशोकराव टेकोरेंच्या काळामध्ये मला म्हणले की दादा हडपसर पासून जो रस्ता जातो निरा, तो रस्ता 4 पदरी करायचा, टेंडर काढलं, दुर्दैवाने कॉन्ट्रॅक्टर चांगला लागला नाही.
हे आताचे तुमचे आमदार 10 वर्ष आमदार आहेत, अजून ती रस्ता झालाय का? कुठं डबल कुठं सिंगल, कुठं डबल कुठं सिंगल, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतंय. अरे आहे ती रस्ता तुला 10 वर्षात करता आला नाही, तू काय गप्पा हाणतोय मला? त्यांचा काहीतरी विचार आमदार साहेबांनी केला पाहिजे. काय कशाही पद्धतीनं बोलायचं, काही त्याला ताळमेळ ठेवायचा नाही. आपण काय बोलतोय, कसं बोलतोय, बोलतोय तो योग्य पद्धतीनं बोलतोय का, त्याचा कुठलाही त्या माणसाला पायपोस राहिलेला नाहीये. याही गोष्टीचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आज माझे शेतकरी आत्महत्या करतायत, मात्र भारतीय जनता पक्ष शिवसेना सत्तेचा पैसा कमवण्यासाठी त्यांनी त्याचा फायदा करून घेतलेला आहे. या सत्तेच्या आणि पैशाच्या मस्तीवर देशातल्या सर्वसामान्य माणसांना गुलाम बनवायला ही लोक मागं पुढे बघत नाही, हे आपण ओळखलं पाहिजे. त्याच्याकरता आम्ही सगळे सांगतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अडचणीत आलेलं आहे. संविधान जाळण्याची भाषा हे करताय, संविधान त्या ठिकाणी बाजूला करण्याची भाषा हे करतायत. त्याच्यामध्ये घटना आणि कायद्याच्या बद्दल पण काही ना काही यांचं चाललेलं आहे. ह्याचा पण विचार तुम्ही सर्व सहकारी मित्रांनी या निमित्तानं केला पाहिजे. माझ्या इथल्या सहकारी मित्रांनी भाजप शिवसेना सरकारने गेल्या 4.5 वर्षात मावडी कप गावचं MIDCचा टप्पा 5 राखीव शिक्के काढले नाहीत. आपलं सरकार आल्यानंतर मावडी कप्पाच्या गावचे राखीव शिक्के काढावेत. मी आपल्याला एवढंच सांगतो की त्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन तुम्ही जे म्हणाल ते करण्याचं काम आम्ही त्या बाबतीमध्ये करून दाखवू. तुम्ही काळजी करू नका. आपण जेजुरीला MIDC आणली, सासवडला MIDC आणली, इंदापूरला आणली, बारामतीला आणली, तिकडे त्या पुरंदरला आपल्या पंधाऱ्याला आणली, सगळीकडे दौंडला कुरकुमला आणली, सगळ्या भागामध्ये आणली. पण त्या लोकांना विश्वासात घेऊन आणली आणि यांनी मात्र आणलेली MIDC बंद पाडायचं काम चाललंय. कुठला कारखाना चांगला चाललाय मला सांगा बरं. काय जेजुरीच्या कारखान्याची अवस्था मंत्र्यांना कळत नाही, सरकारला कळत नाही, सुभाष देसाईंचं तर लक्षच नाही, ते सभागृहातच झोपतात. खोटं नाही सांगत. कित्येकदा मी मुख्यमंत्र्यांना सांगतो तेव्हा का तुमचे मंत्री झोपले, तेव्हा का झोपले. मग CM साहेब त्यांना कोणाला तरी पाठवून उठवा उठवा उठवा. अरे तुम्हाला सभागृहामध्ये तुम्ही झोपा काढता, तुम्ही तरुण तरुणींचे प्रश्न कसे सोडवणार आहात? तुमचा डोळा लागतो कसा? अरे कामाच्या वेळेस झोपा येत नाही लोकप्रतिनिधींना.
जो विकास पुरुष असतो तो त्या ठिकाणी सातत्याने लोकांचे प्रश्न मनामध्ये घेऊन ते कसे सोडवता येतील याबद्दलचा प्रयत्न तो त्या ठिकाणी करत असतो. परंतु तशा प्रकारचं चित्र यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी दिसत नाही. मित्रांनो, अतिशय वेगळ्या पद्धतीचं राजकारण या निमित्तानं चाललंय. कालचंच उदाहरण सांगतो. कालच सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश रंजन गोगोई या साहेबांच्यावर एक आरोप झाला. सर्वोच्च न्यायालयाचे त्या ठिकाणी सरन्यायाधीश त्यांच्यावर आरोप झाला आणि त्या आरोपाला उत्तर देताना सरन्यायाधीशांनी त्यांच्या विरोधात एक फार मोठी शक्ती जाणीवपूर्वक कट रचत आहे अशा प्रकारचं वक्तव्य करतात. 135 136 कोटी जनता, आणि जर सरन्यायाधीशांचंच असं मत असेल तर काही दिवसापूर्वी यांनीच देशाची लोकशाही संकटात आहे अशा प्रकारची प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. अजित पवार सांगत नाही, 12 जानेवारीला गेल्या वेळेस घेतलेली होती आणि काल पुन्हा एकदा त्यांनी लोकशाहीला धोका असल्याचं विधान केलं. देशाच्या सरन्यायाधीशांचं हे विधान गंभीर आहे, याचा नीट विचार करा बाबांनो. आपण न्याय व्यवस्थेला मानतो, कायद्याला मानतो, घटनेला मानतो. त्यांच्या विरोधात कोण कट करत असेल तर त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे हे देखील जनतेला त्या ठिकाणी कळून चुकलं पाहिजे. यापूर्वी देखील अनेकदा अशा पद्धतीनं दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला. त्या दबावामुळं अनेक लोक त्या ठिकाणी जेलच्या बाहेर आहेत. आज मात्र एका मधल्या काळामध्ये न्यायाधीशाचं पण संशयास्पद मृत्यूचं प्रकरण यापूर्वी खूप गाजलं. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही पेपरमध्ये ते पाहिलं. या संदर्भात मी अधिक बोलत नाही, कारण सध्या निवडणूक आचारसंहिता आहे. मला माझं बोलणं करत असताना आचारसंहितेचा कुठेही भंग करायचा नाही, पण जनतेला त्या गोष्टी लक्षात आणून द्यायच्या. कधी कधी जनता लवकर विसरून जाते. काल भाजपच्या भोपाळच्या उमेदवार मालेगावच्या बॉम्बस्फोटामध्ये आरोपी होत्या साध्वी प्रज्ञासिंह यांनी शहीद हेमंत करकरे साहेबांच्या बद्दल किती आक्षेपार्ह अशा प्रकारचं वक्तव्य केलं, त्यांचा अपमान केला. साध्वींनी या देशातल्या शहीदांचा अपमान केला. त्यानंतरही भाजप आणि मोदींनी स्वतः साध्वींची पाठराखण केली. केली की नाही? आज पेपरमध्ये आले का नाही? तुम्ही कशी काय पाठराखण करता? अहो, त्यावेळेस 26/11 आम्ही तिथं होतो आणि त्यावेळेस हेमंत करकरे हे जो काही भ्याड हल्ला झाला होता, अतिरेकी घुसले होते, त्याच्यातून मुंबईतल्या जनतेला वाचवण्याच्या करता बाहेर पडले आणि त्याच्यात त्यांना शहीद व्हावं लागलं. इतका हुशार अधिकारी, IPS अधिकारी, आजही त्यांच्या पोलीस दलामध्ये नाव घेतलं जातं आणि त्यांच्याबद्दल इतकं म्हणजे इतकं आक्षेपार्ह वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलं. मी त्याच्याबद्दल त्या साध्वीजींचा पण तीव्र शब्दात निषेध करतोच करतो, परंतु पंतप्रधान महोदय, तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. तुम्ही त्याबद्दल तुमची स्पष्ट भूमिका सांगायला पाहिजे होती. करकरेंच्या सारख्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा अपमान करणाऱ्या भाजपच्या विचारसरणीचा आपण सगळ्यांनी धिक्कार केला पाहिजे. साध्वीच्या त्या घाणेरड्या वक्तव्याचा भाजपने अजून देखील निषेध केलेला नाहीये. त्या साध्वींनी अजूनही कारवाई त्या ठिकाणी केलेली नाहीये. आणि वर त्या म्हणतायत की हेमंत करकरे साहेबांनी माझ्यावर कारवाई केली म्हणून मी शाप दिला, त्यामुळेच आतंकवादी कसाबनं त्यांना मारलं. ही भाषा आहे. आणि ते खासदारकीला उभे राहिले. ती साक्षी महाराज तेही खासदारकी, ते तर म्हणतात तुम्ही मतं नाही दिली तर तुम्हाला शाप देईन. हे उमेदवार सोलापूरला आमच्या सुशील कुमार शिंदेच्या विरोधात एक महाराज उभे आहेत, ते सांगतात तुम्ही मला मतं द्या आणि मला येऊन नमस्कार पण करा. दुसऱ्या देवाकडे जायचंच कारण नाही, जेजुरीला वर जायचंच कारण नाही, मीच देव आहे. एक उमेदवार सांगतोय मीच देव आहे. एक उमेदवार हेमंत करकरेंच्या सारख्या एका नावाजलेल्या शहीद झालेल्या आमच्या पोलीस ऑफिसरवर अतिशय आक्षेपार्ह अशा प्रकारची विधानं करतायत. ते म्हणतायत की मीच त्यांना शाप दिलेला होता आणि त्याच्यामधनं आता तिसरे ते म्हणतात की मत नाही दिले तर शाप देईल. कशा प्रकारचं राजकारण आहे? जग 21व्या शतकामध्ये चाललेलं आहे आणि हे काय चाललंय तुम्ही पहा. याचा विचार माझ्या जेजुरीकरांनी त्या ठिकाणी केला पाहिजे. मित्रांनो, खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु मी अधिक बोलत नाही. मला संजय जगताप असतील किंवा सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सगळे माझे सहकारी असतील, मी एवढंच सांगतो. इथं अनेकांनी सांगितलं, आम्ही इथून सतत जाये करत असतो. काही असेल तर आपण एकमेकाकडे हक्काने जाणार आहे. जे सुप्रियाच्या विरोधात उमेदवार उभे आहेत त्यांना त्यांचा साखर कारखाना पण नीट चालवता आलेला नाहीये. 22 महिने पगार नाहीये, FRP नाहीये. मगाशी कुणीतरी त्या बाबतीमध्ये सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचं कौतुक केलं देवा नाझीरकरांनी. मला वाटतं आपण आपल्या संस्था चांगल्या चालवतो. आज तुमची जिल्हा बँक, दुर्गाडे, मी, संजय, आम्ही सगळे चांगली चालवतो. आम्ही विश्वस्त आहोत, आम्ही मालक नाहीये, मालक तुम्ही लोक. ह्या पद्धतीची आमची कामाची पद्धत आहे. आणि असं असताना ही मंडळी मात्र वेगळ्या पद्धतीचं राजकारण करतात. तिथं लोकांना सेवानिवृत्त झालेल्यांना पैसे मिळत नाही, त्यांनी आत्मदहनाची नोटीस त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि आता त्यांचे पती सांगतायत, अरे देशाची निवडणूक आहे, कारखान्याचं कशाला काढता.
असं आता तिथं सांगायला सुरुवात केली. पुरंदरला सांगतील दौंड पुढे, दौंडला सांगतील पुरंदर पुढे, तिकडे जाऊन सांगतील इंदापूर पुढे, इंदापूरला जाऊन सांगतील भोर पुढे. काही काळजी करू नका. आता 2 दिवस मात्र सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा, गाफील राहू नका, गाढ राहू नका. प्रचंड मताधिक्यांनी, लाखोंच्या मताधिक्यांनी निवडून देण्याची क्षमता आणि ताकद बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्या मध्ये आहे. हा अनुभव मी 91 साली घेतलेला आहे. देशात सगळ्यात जास्त पुरुषांच्या मध्ये जर काँग्रेसचा कोण उमेदवार निवडून आलेला होता तर तो अजित पवार निवडून आलेला होता. तुमच्या जीवावर निवडून आलेला होता, तुमच्या आशीर्वादावर निवडून आलेला होता, हे मला माहिती आहे. आणि त्याच्यामुळं आपण काही कुठेही अडचण येऊन देऊ नका. माझा हवेलीचा भाग असेल, माझा सासवडचा भाग असेल, माझा जेजुरीचा भाग असेल, माझा पुरंदरचा भाग असेल, कुठलाही किंवा माझा काळदरी खोरा असेल, कुठलाही भाग असू द्या, त्या भागामध्ये काही ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा परिषद काही निवडणुकीच्या निमित्तानं कुठंतरी अंतर पडलेलं असेल तर ते अंतर इथं वाढवण्याचा प्रयत्न करू नका. जसं सगळे एकोप्याने एकत्र आलेत, एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी माझ्या पुरंदर तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये झालंय. कृपा करून विनंती करतो, त्याला दृष्ट लागून देऊ नका. हे असंच जपा, असंच टिकवा. उद्याच्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्र ताब्यामध्ये घ्यायचा आहे, त्यावेळेस जास्तीत जास्त आपल्या विचाराचे पण आमदार निवडून आणण्याचं काम हे तुम्हाला मला करायचंय. त्याशिवाय महाराष्ट्रातल्या जनतेला खऱ्या अर्थाने न्याय मिळणार नाही, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळणार नाही, बेकारांची बेकारी हटणार नाही, जातीय सलोखा निर्माण होणार नाही, जाती जातीमध्ये तेढ आणि अंतर निर्माण करण्याचं काम जे भाजप शिवसेनेवाले लोक करतायत त्यांना कुठेतरी थांबवण्याचं काम तुम्हाला मला करावं लागेल. सेक्युलर विचारधाराच पुढं आपल्या देशाला आणि आपल्याला राज्याला घेऊन जाईल ह्याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवा. यावेळच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय चंदूकाका जगताप आपल्या बरोबर नाहीयेत, यावेळच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय पतंगराव कदम साहेब आपल्या बरोबर नाहीयेत, परंतु त्यांचे आशीर्वाद आपल्या बरोबर आहेत. ते निश्चितपणे वरनं आपण कसं काम करतोय ते पाहतायत. पावलं पावली यांची सर्वांची आठवण येते, त्यांनाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.